आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
हे सर्वांग सुंदरी, आम्हाला पाहून तू भयभीत का होतेस? आम्ही तर तुझ्यावर प्रेम करतो. हे अनुपम सौंदर्य ब्रह्मदेवाने केवळ तुला प्रदान केलं आहे. तुझ्या पश्चात असं रूप त्यांनी कोणा दुसऱ्या स्त्रीला नाही दिलं. तिन्ही लोकात असं सुख कुठल्याही स्त्रीच्या भाग्यात नसेल.
तुझ्या राक्षस कुळाचा समूळ विनाश होऊन जाईल. या नगरीत केवळ पिशाच आणि भूत राहतील.
सीते, आपल्या मृत्यूला आवाहन करू नकोस.
जर मला मृत्यू आला तर माझी सर्व दुःख संपतील.
सीते सुंदरी, जोपर्यंत पती जिवंत होता तुझ्यावर पतिव्रता धर्माचं बंधन होतं. आम्ही त्याला संपवून टाकलं आहे. आता ना पती राहिला ना पतिव्रता धर्माचं काही बंधन राहिलं. आता तू त्या धर्मबंधनातून मुक्त आहेस. जोपर्यंत तुझा पती जिवंत होता तोपर्यंत तुझा हट्टीपणा समजू शकत होतो, परंतु अशी वेळ गमावणं केवळ मूर्खपणा आहे.
पापी, तुझ्यामुळे माझ्या पतीपासून माझा वियोग झालाय. त्या पापाचा दंड सर्वांच्या समोर माझे पती तुला आपल्या हाताने देतील हे दृश्य मी माझ्या डोळ्याने पाहू शकले नाही. परंतु मला माझ्या पतीपासून वेगळं केल्याबद्दल तुला भीषण दंड तुला अवश्य मिळेल. हा माझा शाप आहे.
पोहोचे श्री हनुमान आता लक्ष्य सिद्धी जवळी. मत दुर्बल संतप्त मनी धरी रामाचा ध्यास. धर्मशील गुणी सीता भोगीती वनवास. चारित्र्यही सत्वशील पावित्र्यही शोभते. नेत्री असे भावही रामास ती जणू शोधते.
मृतप्राय पण न च प्राण निघती ram प्रभूच्या मोहाने. कपी भक्ती अन सीता सती लंकेत होती सोबती.
त्रिजटा, माझी मशालही पेटव.
सर्वांच्या मशाली पेटल्या?
हो, पेटल्या.
हो, पेटल्या.
हे सर्वांग सुंदरी, आम्हाला पाहून तू भयभीत का होतेस? आम्ही तर तुझ्यावर प्रेम करतो. हे अनुपम सौंदर्य ब्रह्मदेवाने केवळ तुला प्रदान केलं आहे. तुझ्या पश्चात असं रूप त्यांनी कोणा दुसऱ्या स्त्रीला नाही दिलं. अशा रूप सौंदर्यवान स्वामिनीचं अशा प्रकारे जमिनीवर झोपणं, निरंतर चिंता करत राहणं, मळके कपडे घालणं, अनेक अनेक दिवस उपवास करणं, हे सर्व तुला शोभा नाही देत. तुझ्यासाठी तर आमच्या महालात दिव्य अलंकार, हिरे, मोती, माणिक, रेशमी वस्त्र, जगातील सर्वोत्तम भोजन, बहुमोल पेय पदार्थ, अर्थात जगातली सर्व सुख हात जोडून तुझ्या सेवेसाठी उभे आहेत. तू तिथं आलीस तर राणी मंदोदरी आणि आमच्या सहस्त्र स्त्रिया दासी बनून तुझी सेवा करतील.
तिन्ही लोकात असं सुख कुठल्याही स्त्रीच्या भाग्यात नसेल.
खरंच श्रीरामांची धर्मपत्नी होण्याचं परमसुख जे माझ्या भाग्यात लिहिलंय ते तिन्ही लोकात कुठल्याच स्त्रीच्या भाग्यात लिहिलं नसेल.
राघवाची धर्मपत्नी बनण्याचं सुख त्या वनवासी भिक्षुकाकडे आता काय उरलंय? आता त्याची स्वप्न पाहणं सोडून दे मूर्ख स्त्री. पहिल्यांदा त्याला हेही कळणार नाही की तू कुठं आहेस, आणि हे जरी कळलं तरी लंकेत कुणी मानव प्रवेश नाही करू शकत. आणि आता तर याचाही भरोसा नाही की तो जिवंत आहे का दगडावर डोकं आपटून आपटून मरून गेला आहे. त्याला विसरून जा. एकदा माझ्याकडे पहा त्रिभुवन सुंदरी, केवळ एकदा. कोणत्याही स्त्रीला कपटानं बळजबरीनं पळून आणणं, तिला जबरदस्तीनं आपली पत्नी बनवणं हा राक्षसांचा स्वधर्म आहे. तरीही आम्ही तोपर्यंत तुला स्पर्श नाही करणार जोपर्यंत तू स्वतः आमच्या प्रेमाचा स्वीकार करून आमच्या बाहूत नाही येणार.
रावणा, काजव्याच्या चमकण्याने सरोवरात कमळ नाही फुलत. याद राख, ज्या प्रकारे सूर्यापासून त्याची किरण वेगळी नाही होऊ शकत, त्याच प्रकारे मीही श्रीरामांपासून अभिन्न आहे. ज्या प्रकारे एक पापी पुरुष सिद्धीसाठी पूजेचा अधिकारी नाही होत, त्याच प्रकारे तू माझ्या याचनाचेही योग्य नाहीस. मी पतिव्रता आहे. मी एका मोठ्या कुळात जन्म घेतला आहे. माझा एका पवित्र कुळाशी संबंध आलाय. माझ्याकडून कुठलंही लोकनिंदेचं काम संभव नाही होऊ शकत. तू तुझं मन माझ्यातून काढून घे, नाहीतर ह्याच पापाच्या आगीत तू आपल्या सुवर्ण लंकेसहित भस्म होऊन जाशील. तुला श्रीरामांच्या शक्तीचा अंदाजही नाही. त्यांच्या धनुष्याच्या टणत्कारानेच लंका द्वीप समुद्राच्या आत बुडून जाईल. तुझ्या एकट्याच्या पापामुळे सर्व जगात राक्षस कुळाचा विनाश होऊन जाईल.
बस, खूप झालं आता त्या वणवण भटकणाऱ्या वनवासीच्या शक्तीचं वर्णन. सीते, आम्ही प्रेमामुळं तुझ्याशी गोड बोलतो, याचमुळे आम्हाला मृदू समजून तू आमच्या शक्तीला नाही ओळखलंस. भुवई नुसती उंचावली तरी सूर्य चंद्र भीतीनं आपापल्या जागेवर थरथरत उभे राहतात. आमची गर्जना ऐकून हिमालय डगमगू लागतो. समुद्र, आकाश, पाताळात राहणारे समस्त देव, दानव, यक्ष, गंधर्व, किन्नर, नाग, असुर, इतकंच काय नवग्रह सुद्धा आमच्या आदेशाच्या प्रतीक्षेत हात जोडून उभे राहतात.
जर असाच आपल्या शौर्याचा गर्व होता तर त्या दिवशी कपटाने माझे पती आणि दिराला आश्रमापासून दूर पाठवण्याचं कारस्थान रचलं नसतंस आणि त्यांच्या निघून जाण्यानंतर माझं अपहरण केलं नसतंस. जर ते त्यावेळी तिथेच असते तर त्याच वेळी ह्या दुष्कर्माचं फळ तुला मिळालं असतं आणि ह्या पृथ्वीवरून तुझ्यासारख्या पाप्यांचं ओझं कमी झालं असतं. तुला माहीत होतं की युद्धात त्यांच्याबरोबर जिंकणं असंभव होतं. जसा एक कुत्रा दोन वाघांच्या समोर यायला घाबरतो, त्याच प्रकारे तू पण ते असताना आमच्या कुटीत पाऊल नाही टाकू शकलास.
सीते, तू जे अपमानास्पद शब्द बोललीस याची एकच शिक्षा आहे, आपल्या या चंद्रहास खटकानं तुझं शिर कापावं. मृत्यूपासून तुला एकच गोष्ट वाचवू शकते, आपल्या इच्छेनं आम्हाला शरण ये.
आणि तुलाही एकच गोष्ट वाचवू शकते पापी, अजूनही श्रीराम प्रभूंना शरण जा. ते खूप शरणागत वत्सल आहेत. शरण येणाऱ्याचे सगळे दोष क्षमा करून टाकतात. मला भक्ती आणि आदराने माझ्या प्रभूंकडे पोहोचव, नाहीतर या लंकेतील सर्व गोष्टींचा विनाश होईल. तुझ्या राक्षस कुळाचा समूळ विनाश होऊन जाईल. या नगरीत केवळ पिशाच आणि भूत राहतील.
सीते, आपल्या मृत्यूला आवाहन करू नकोस.
जर मला मृत्यू आला तर माझी सर्व दुःख संपतील. हे चंद्रहास खडग, जर तू भगवान शिवांचं वरदान आहेस तर तुला त्याच भगवंताची शपथ आहे. ह्या पाप्यापासून माझं रक्षण कर. माझं शिर कापून माझा पतिव्रतेचा धर्म वाचव, ज्याने भगवान शंकरांनाही कळेल की अशा कोणा कुपात्र, जनावराप्रमाणे कामुक आणि पापी पुरुषाला शक्ती देण्याचे काय परिणाम होतात.
ठीक आहे, तर घे.
नाथ, आपल्यासारखे महान योद्धा, तिन्ही लोकांचे स्वामी आणि अशा शक्तिमान राजाचं एका असहाय्य आणि अबला स्त्रीवर अस्त्र उगारणं शोभा नाही देत. आपण तर समस्त वेदांचे जाणकार आणि परमज्ञानी आहात. आपण जाणता की नीती देखील स्त्री हत्येस अधर्म मानते. जरी हिने काही आवेशात येऊन आपल्याला काही अपशब्द बोलले असतील तर आपण तिला क्षमा करून टाका, कारण यातच आपला सन्मान आहे. शिवाय यावेळी ती तुमची अतिथी आहे, त्या रीतीनेही आपण तिला इतका कठोर दंड नाही देता कामा.
ठीक आहे, आम्ही तुला दोन महिन्याचा अवधी देतो. लक्षात ठेव, या दोन महिन्याच्या आत तू मला आपला पती स्वीकार नाही केलास तर आमचे राक्षस तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करून टाकतील.
तुम्ही सर्व मिळून असा उपाय करा की सीता लवकरच आम्हाला वश होईल. प्रतिकूल किंवा अनुकूल व्यवहारानं साम दाम दंड भेद सर्व काही पद्धतीचा वापर करून सीतेला सरळ करा, अन्यथा तुम्हा सगळ्यांचं जीवन समाप्त करून टाकीन. सीते, आज आम्ही तुला एक शुभ समाचार सांगतो आहोत. समाचार नाही ऐकणार? सुंदरी, शुभ समाचार हा आहे की तुझी बंधनं तुटली आहेत. तू आजपासून मुक्त झालेस.
खरोखरच तू मला मुक्त करून मला माझ्या पतीकडे पाठवतोयस ना? का तू माझी थट्टा करतोयस?
<laughs> अरे पती कसला, तेच तर बंधन होतं त्याच्यापासून तू मुक्त झाली आहेस. सीते सुंदरी, जोपर्यंत पती जिवंत होता तुझ्यावर पतिव्रता धर्माचं बंधन होतं. आम्ही त्याला संपवून टाकलं आहे. आता ना पती राहिला ना पतिव्रता धर्माचं काही बंधन राहिलं. आता तू त्या धर्मबंधनातून मुक्त आहेस. आता आपल्या मिलन मार्गात अशी कोणतीही बाधा नाही राहिली जी तुला लंकेश्वराची महाराणी बनण्यापासून थांबवू शकेल. याच खुशीमध्ये आम्ही तुझ्यासाठी एक अद्भुत अनमोल भेट घेऊन आलो आहोत. त्रिजटा,
काय महाराज?
भेटीची थाळी राजराणीच्या समोर ठेव. यावर असलेलं आवरण काढून टाक.
स्वामी, माझ्याकडून नक्कीच काहीतरी चूक झाली असेल, म्हणून आपण हे जग सोडून जाताना मला आपल्याबरोबर नाही घेऊन गेलात. आपण जिथे कुठेही जात असत मला सांगून मला बरोबर घेऊन जात असत. मग यावेळी असं का नाही केलं प्राणेश्वर? आपण तर जाणताच, आपल्या विना माझे या जगात काहीच प्रयोजन बाकी नाही राहत. मी या दुराचारीच्या जाळ्यात अडकून अजूनही कशी जगतीये? का याच चुकीमुळे आपण माझा त्याग तर नाही केलात ना? पापी, तुझ्यामुळे माझ्या पतीपासून माझा वियोग झालाय. त्या पापाचा दंड सर्वांच्या समोर माझे पती तुला आपल्या हाताने देतील हे दृश्य मी माझ्या डोळ्याने पाहू शकले नाही. परंतु मला माझ्या पतीपासून वेगळं केल्याबद्दल तुला भीषण दंड तुला अवश्य मिळेल. हा माझा शाप आहे.
<laughs> सुंदरी, ही शाप देण्याची वेळ नाही. ही तुझ्या माझ्या मिलनाची वेळ आली आहे. जोपर्यंत तुझा पती जिवंत होता तोपर्यंत तुझा हट्टीपणा समजू शकत होतो, परंतु अशी वेळ गमावणं केवळ मूर्खपणा आहे. आता तू इथून जाऊ शकत नाहीस आणि जो तुला वाचवायला आला होता तोही मारला गेला. आता उरलेलं आयुष्य जोगिणीप्रमाणे या वृक्षाखाली घालवणं ही कसली बुद्धिमत्ता? सीते, आता अशी वेळ पुन्हा नाही येणार की सर्व लोकांचा विजेता तुझ्या पायाशी स्थान मिळवण्यासाठी भीक मागत आहे. आता आपल्यामध्ये कोणतीही अडचण नाही. मेलेला तर निघून गेला, जो जिवंत आहे त्याचा हात धर, नाहीतर हे जीवन व्यर्थ होईल.
हे जीवन व्यर्थ होईल हे तुला कोणी सांगितलं? ह्याच्यानंतरही मी जिवंत राहीन.
रावणा, पती पत्नीचं नातं एका जन्माचं नसतं. मी तर आता सुद्धा मृत्यू देवतेला बोलवून आपलं हे शरीर तिला सोपवून देईन. जसं हे शरीर श्रीराम नाहीये, त्याचप्रमाणे हे शरीर सुद्धा सीता नाहीये. राम आणि सीतेचे आपसातले जे संबंध आहेत ते या शरीरापलीकडचे अनादी आणि परमगुण आत्मा आहेत. शरीर तर मिळण्याचं एकमात्र साधन आहे, जे प्रत्येक जन्मात प्रत्येक लोकात वेगवेगळं असतं. म्हणून मूर्खा, तुझी ही याचना व्यर्थ आहे. सीता आणि राम कधी वेगळे झालेच नाहीत आणि कधीही वेगळे होणार नाहीत. हे शरीर राहील किंवा नाही राहणार, मला केवळ एवढंच आश्चर्य वाटतंय की जेव्हा श्रीराम हे शरीर सोडून जाऊ लागले असतील तेव्हा माझ्या आत्म्याला त्याचं भान का नाही झालं? प्रभू, माझी दृष्टी तर सतत आपल्या चरणकमलांना एका पहाऱ्याप्रमाणे बघत असते, तर मग या पहाऱ्याकडून अशी चूक कशी झाली? प्रभू, मला क्षमा करा, मला क्षमा करा प्रभू, मला क्षमा करा.
महाराजांचा विजय असो.
काय आहे?
क्षमा करा महाराज, युवराज इंद्रजित आणि आपल्या मंत्रिमंडळाचे इतर सदस्य काही विशेष निर्णयासाठी आपली वाट पाहत आहेत.
करू देत.
युवराज इंद्रजितांनी सांगितलं आहे की विषय अत्यंत गंभीर आणि महत्त्वपूर्ण आहे. आपल्याला विनंती आहे की आपण त्वरित यावे.
हे काय माते, हे काय रहस्य आहे?
पुत्री, हे तर मायावी मस्तक होते, श्रीरामांचे मस्तक नव्हते. ही तर केवळ रावणाने रचलेली एक माया होती. महाराजांसमोर मी तुला काही सांगू शकले नाही, परंतु तुझे पती तर कुशल आहेत.
खरंच?
होय पुत्री, ते खरोखरच लंकेला पोचले आहेत. म्हणतात त्यांनी असा एक चमत्कार केला आहे जो आतापर्यंत या पृथ्वीवर कुणीही केलेला नाही. आणि त्यांनी विशाल समुद्रावर शंभर योजना लांबीचा सेतू बांधला आहे आणि आपल्या विशाल सेनेबरोबर समुद्राला ओलांडून लंकेच्या या धर्तीवर येऊन पोहोचले आहेत.
लंकेच्या धर्तीवर येऊन पोचलेत? नाथ, आपले श्रीचरण या धर्तीवर येऊन पोचले आणि मी अजूनपर्यंत आपले चरण स्पर्श नाही केले. स्वामी, मी या धरती मातेच्या माध्यमातून आपले चरण स्पर्श करते. आपण माझा नमस्कार स्वीकार करा प्राणनाथ.